राम राम मंडळी, आत्मा मालिक रामकृष्ण हरी ओम गुरुदेव सर्वांना. प्रथमतः पांडुरंग परमात्म्याला वंदन करून सद्गुरू विश्वात्मक माऊली आणि अखंड विश्वातील सर्व साधू संत व वारकरी संप्रदायाला नतमस्तक होऊन आजच्या 55व्या व्हिडिओ भागाला प्रारंभ करत आहे. Sparsh Parisacha या धार्मिक यूट्यूब चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंट करत चला. पुढील अनमोल भाग स्वानुभवण्यासाठी जय हरी. भक्तजन हो, आजचा आपला देवावरचं प्रेम म्हणजे काय यावर आधारित सुंदर असा विषय आहे. डोळे बांधून देवळात गेले श्रेष्ठ संत नरहरी सोनार. डोळे बांधून देवळात गेले श्रेष्ठ संत नरहरी सोनार. कृपा करी पंढरीनाथा, दीनानाथ तू समर्था, अपराध करी क्षमा, तुझा न कळे महिमा, करी भक्तांचा सांभाळू, अनाथांचा तू कृपाळू, आम्ही बहुत अन्यायी, क्षमा करी विठाबाई, आलो पतित शरण, पावन करी नारायण. या अभंगाद्वारे त्यांनी पंढरीनाथ कसे भक्तांचा सांभाळ करतात हे स्वानुभवाने सांगितलेले आहे. श्रेष्ठ संत नरहरी सोनार हे वारकरी संप्रदायातील शिव उपासक श्रेष्ठ संत. पण एकदा शिव व श्री विठ्ठलदेव एकच आहेत असा त्यांना साक्षात्कार झाला आणि त्यांनी आपला जीवन मार्ग विठ्ठलमय केला. ईश्वरी तत्व हे एकच आहे, परंतु जसा ज्या भक्ताचा भाव तसा प्रगटे आत्माराम असा एक श्रेष्ठ अनुभव संत नरहरी महाराजांच्या जीवनात आला आणि स्वानुभव अनुभवल्यानंतर त्यांनी श्री विठ्ठल देवाची भक्ती स्वीकारली. भक्तजन हो, एक सुंदर असा त्यांच्या जीवनातील प्रसंग आहे पहा. दौलताबादचे हरिशेठ सावकार अतिशय श्रीमंत होते. सर्व सुखे हात जोडून उभी होती, पण पदरी संतती नसल्यामुळे मनाला खंत वाटे. मग काही उपाय म्हणून ते पांडुरंगाचे निस्सीम भक्त गोपाळ शास्त्री यांच्याकडे गेले व आपली इच्छा प्रगट करून उपाय सांगावा अशी विनंती केली. यावर त्यांनी उपाय सांगितला. श्रेष्ठ संत नरहरी सोनार यांचे देवावर निस्सीम भक्ती आणि प्रेम होते. पहा पहा तुम्ही डोळा माझा भोळा शंकर, भावे तोषे कर्पूर गौर हर हर वदता, ध्यान धरुणी स्मशानी जपे राम नाम मणी, शंभूचे चरणावरी लोळे सोनार नरहरी. कारागिरीच्या कामाची कितीही गर्दी असो, देवाची पूजा चिंतन केल्याशिवाय ते कधीच कामाला हात लावत नव्हते. शास्त्री बुवा नेहमीच्या पद्धतीनुसार विचार करू लागले आणि मग त्यांनी शेटजींना, देवाला एक नवस करा, मला पुत्रप्राप्ती होताच तुला सोन्याचा करगोटा बांधील. दोघांनी हा नवस मनापासून करा आणि शांत चित्ताने घरी ईश्वराचे नाम करा, तुम्हाला जे हवं ते नक्कीच मिळेल. आणि काही कालांतराने पहा, देव पावला, नवस फळास आला, रमाबाईंना पुत्ररत्न प्राप्ती झाले. ही आनंदाची वार्ता सांगण्यास उल्हासित मनाने हरिशेठ शास्त्रीबुवांकडे गेलेले आहेत. त्यांच्या घरातील पांडुरंगापुढे एक मोठा केशरी पेढ्यांचा पुडा ठेवला आणि मनोभावे देवाला नमस्कार केला. आता नवस पुरा करण्याचा प्रश्न. हरिशेठ म्हणाले, हा सोन्याचा करगोटा कौशल्याने तयार करणारा कोणी कुशल असा कारागीर मिळेल का? अहो, विचार कशाला करता शास्त्रीबुवा म्हटले, तुम्ही पंढरपूरला जा आणि नरहरी सोनाराला भेटा, तो उत्तम कारागीर आहे, एकदम मनपसंत असा करगोटा तयार करील बरे. नरहरी सोनार डोळे बांधून देवळात गेले. का गेले, गेल्यामुळे काय प्रचिती आली हे आपण आता पाहणार आहोत. नरहरी रत्नजडित करगोटा तयार करण्याचे शेटजींनी सांगताच नरहरी या संतांनी ते मान्य केले. पण त्यांना एक प्रश्न पडला की पांडुरंगाच्या कमरेचे माप घ्यायचे कसे बरे? मग त्यांनी विचारले शेटजीला, तुम्ही माप आणले का बरे? तर शेटजी म्हणाले, नाही, आपण देवळात जाऊ आणि तेथेच माप घेऊ बरं, चला माझ्याबरोबर आपण जाऊया तिथे मंदिरात. छे हो, नरहरी सोनार म्हणतात, छे हो, ही गोष्ट जमणार नाही. मी पांडुरंगाच्या देवळात कधीच जात नाही, त्यांचे दर्शन तर कधी घेत सुद्धा नाही. माझा मल्लिकार्जुन, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, मी माझ्या मल्लिकार्जुनाशिवाय कोणत्याही देवाची भक्ती करत नाही. नमः शिवाय, नमः शिवाय. पांडुरंगाचे मी तोंडसुद्धा पाहत नाही.
हरी शेटना नरहरी सोनारांचे हे बोलणे ऐकून शेटजींना आश्चर्य वाटले. पंढरपुरात पांडुरंगाचे तोंड न पाहणारा मनुष्य विरळाच. मग ते म्हणाले, आता उपाय काय बरं यावर? मग शेटजी म्हणाले, काही हरकत नाही, तुमचा निश्चय कसा मोडू मी? मग आता मी माप घेऊन येतो. माप घेऊन परत नरहरी सोनारांकडे दिल्यानंतर आपले कौशल्यपणाला लावून रत्नजडित करगोटा तयार करण्यात आला. तो चकाकणारा जिन्नस त्याने शेटजींना दिला. दुसरे दिवशी शेटजी आणि त्यांची पत्नी चंद्रभागेवर गेले. तेथे स्नान केले, सुचिरभूत झाले. उल्लसित अंतकरणाने ते पांडुरंगाच्या दर्शनाला गेले. जाताना त्यांच्या मनात विचारांची गर्दी होती. पांडुरंगा, तू आमची मनोकामना पूर्ण केलीस. घरात बाळलीला सुरू झाल्या, वंशाचा दिवा आमच्या दृष्टीस पाडलास, केवढे भाग्य आम्हाला दाखवलेस. घर आनंदाने भरून गेले. आणि शेटजी देवळात गेले आणि नवसाचा लखलखणारा करगोटा पुजाऱ्यांच्या हातात दिला. पुजारीही ते करगोट्याचं रुपडं बघून आनंदित झाले आणि म्हणाले, हा जिन्नस फक्त नरहरी सोनारच बनवू शकतात, त्यानेच बनवलेला असावा. त्यांच्या इतका उत्तम कारागीर उभ्या महाराष्ट्रात भेटणार नाही बरं. असे बोलून पुजाऱ्याने तो करगोटा देवाच्या कमरेस लावला. अरे रे रे, काय करावे, करगोटा आखूड झाला की हो. हरीश आणि शेटजी मनाने खट्टू झाले व म्हणाले, आणा इकडे, मी थोडा वाढवून आणतो परत. ते तडक सोनाराकडे गेले आणि थोडा वाढवून देण्याची मागणी केली. दुसरे दिवशी तो वाढवलेला करगोटा घेऊन शेटजी पुन्हा देवळात गेले. पुजाऱ्याने तो देवाच्या कमरेला लावताच तो करगोटा इतका मोठा झाला की तो कमरेतून सहज गळून पडू लागला. शेटजी मात्र बुचकळ्यात पडले. आता काय करावे बरे म्हणून ते अस्वस्थ झाले. करगोटा तर बरोबर माप घेतोय आम्ही, आणि एकदा कमी झाला, एकदा जास्त झाला, काय हे चालू आहे? परंतु इकडे श्री विठ्ठल पांडुरंग परमात्म्याची लीला होती ती, आणि नरहरी सोनारांना ती लीला दाखवायची होती, ज्ञात करून द्यायची होती. हरी हर अधिक जगत में पूज्य देव जो कोय. तर सर्व विश्वातील देवी देवता हे एकच तत्व आहे, हे भक्ताला ज्ञात होणं खूप गरजेचं आहे.
पुजारी म्हणाले, करगोटा तयार करणारानेच, आता उपाय सांगतो तुम्हाला, करगोटा तयार करणारानेच जर माप घेतले असते तर बरे झाले असते नाही का? हरिशेठ खिन्न मनाने पुन्हा नरहरी सोनारांकडे गेले आणि सर्व हकीकत सांगितली. क्षमा याचना करू लागले. आता काहीतरी उपाय करा आणि योग्य मापाचा करगोटा बनवा बरं. यावर सोनार म्हणाले, खरे म्हणजे मीच माप घेणे इष्ट आहे, पण मी देवळात जात नाही. यावर शेठजीने एक उपाय सुचवला बरे. ते म्हणाले, तुम्हाला पांडुरंगाचे दर्शन घ्यायचे नाही, पांडुरंगाला पाहायचे नाही, पण मला तर काही विशेष नाही, मी जाऊ येऊ शकतो. मग मी असं करतो, मी तुमचे डोळे बांधतो आणि तुम्हाला तुमचा हात धरून देवळात नेतो बरं, मग तुम्हीच माप घ्या म्हणजे झालं. आता चालेल का? यावर संत नरहरी सोनार विचारात पडले. पण करगोटा दोन वेळा फसला आहे, शेठजी नाराज होत आहेत हे मात्र त्या संत मनाला वाईट वाटले. मग त्यांनी लगेच होकार दिला. होकार देताच शेठजींनी नरहरी सोनारांना हाताला धरून देवळात नेलेले आहे. डोळे बांधून आणलेल्या नरहरीकडे पाहून लोक मात्र चकित झाले बरं. काहींना आश्चर्य वाटले, काहींना त्यांचा उपहास वाटला, तर काहींनी कुचेष्टेने हसले सुद्धा, निंदा करू लागले, मोठमोठ्याने हसू लागले, एकमेकांना सांगू सुद्धा लागले बरं. देवळात गेल्यावर मात्र नरहरींपुढे नवीनच समस्या निर्माण झाली. माप घेण्याचा प्रयत्न करताना ती विठ्ठल मूर्ती ते हातांनी चाचपू लागले. जसजसा मूर्तीला स्पर्श करू लागले, कमरेचे माप घेऊ लागले, तसतसं हाताला ती शंकराचीच पिंड मूर्ती लागू लागली. मस्तकी जटा, गळ्यात सर्पाचे अलंकार असा शंकराचा थाट त्यांच्या हाताला जाणवू लागला आणि मनाला भगवान शंकरच आहेत असे स्पर्श करू लागले. तेव्हा नरहरी सोनार म्हणाले, हे तर माझेच आराध्य दैवत. म्हणून त्यांनी बांधलेले डोळे सोडले व मूर्तीकडे पाहिले. तो ती शंकराची मूर्ती नसून विठ्ठलाची मूर्ती आहे ही त्यांच्या दृष्टीस पडले. त्यांनी पुन्हा डोळे झाकले व मूर्तीस चाचपून पाहिले. तो पुन्हा शिवमूर्ती त्यांच्या हातास लागली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणून ते गरजले. त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. अहो, ही पांडुरंगाची मूर्ती आहे, डोळे उघडून पहा. शेवटी शेवटी शेठजी बोलले आणि डोळ्यावरचे कापड बाजूला केले आणि काय आश्चर्य, समोर विठ्ठलाची हसरी प्रतिमा त्यांनी निरखून पाहिली. आणि नरहरी सोनार म्हणतात की मी डोळे बांधतो तेव्हा मला भगवान शिवशंकर जाणवतात, दिसतात, त्यांचा स्पर्श जाणवतो, तीच मूर्ती हाताला स्पर्शते. आणि मग डोळे उघडतो तेव्हा श्री विठ्ठल असतात. एवढ्यात त्यांना पुढील उद्गार अंतर्मनातून आत्मा मालिक ऐकू आले, नरहरी, शंकर भगवान काय किंवा विठ्ठल भगवान काय, ही एकाच देवाची रूपे आहेत बरं. अज्ञानाने तू द्वैत भाव मनात धरला होतास, देव एकच आहे, अद्वैत हे लक्षात घे. हे ऐकताच नरहरी सोनारांना पुढील उद्गार स्फुरले आणि कमरेचे योग्य माप घेतले आणि त्यांच्या मनातून स्फुरण आलं त्यांना भक्तीचं. शिव आणि विष्णू एकची प्रतिमा, ऐसा ज्याचा प्रेम सदोदित. धन्य ते संसारी आणि नारी, वाचे हरी हर हर हरी उच्चारित. सोनार नर हरी न देखे द्वैत, अवघा मूर्तिमंत एकरूप. भक्तजन हो, श्रेष्ठ संत नरहरी सोनारांना साक्षात भगवान शंकर म्हणजेच श्री विठ्ठल हे अनुभवास आले आणि त्यांनी करगोट्याचं योग्य माप घेऊन सुंदर असा भगवंताला करगोटा तयार करून स्वहाताने तो करगोटा सेठजीबरोबर देवाला घातला आणि आपले मन ईश्वरचरणी विठ्ठलचरणी अर्पण आपले जीवन केले. सारांश ईश्वरी तत्व एकच आहे. ध्यान करो ध्यानी बनो. जय श्री विठ्ठल. धन्यवाद. Sparsh Parisacha या धार्मिक व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून आपण व्हिडिओ कुठून ऐकत आहात नक्की सांगा, प्रेरणा मिळेल मला. सर्व सदस्य भक्तांना आत्मवंदन. आणि भक्तजन हो, देव ही शक्ती तत्व इथून तिथून एकच आहे, परंतु जीवनामध्ये आत्मउद्धारासाठी चंद्र सूर्य तारे असेपर्यंत जर ईश्वराचं सद्गुरूंचं भक्त म्हणून जगायचे आणि अविरत या विश्वामध्ये राहायचे तर तुम्हाला गुरु करावे लागतील, सद्गुरूंपर्यंत पोचावं लागेल. सद्गुरू कृपा प्राप्त झाली तर तुम्हाला देव भेटेल. ही एक मोठी गंमत आहे बरं. जर तुमचं देवावर प्रेम आहे तर तुम्हाला गुरु भेटतील आणि गुरूंनी मार्गदर्शन केलं तर तुम्ही सद्गुरू तत्वात पोचाल आणि सद्गुरू कृपा झाली तर मग तुम्हाला ईश्वर भेट होईल. म्हणून लक्षात घ्या की गुरु करा, सद्गुरूंवर, ईश्वरावर नितांत प्रेम करा. आत्मा मालिक कृष्णम वंदे जगद्गुरु. जय श्री कृष्णा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.